हा रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे. अं, जुनी सोसायटी, चोवीस गुंठ्याचा प्लॉट आहे, छप्पन मेंबर्स होते. आता हे जवळपास एमओडी असल्यामुळे एकशे वीस फ्लॅट इथे येणार आहे. अं, हा रिडेव्हलपमेंटचा आमचा सातवा प्रोजेक्ट आहे. अं, हा एरिया सक्सेसफुल असलेला हा सेवन प्रोजेक्ट. सगळे सगळे प्रोजेक्ट आम्ही वेळेच्या आतमध्ये डिलिव्हर करतो, अं, हे आमचं अश्युरन्स असतं आणि त्याच दृष्टीने हा नवीन अं, पाऊल आम्ही घेतो. आता रस्ता नो पार्किंग नाही आहे, पण तरी पार्किंग सगळी आतमध्ये आहे. अं, एकशे वीस फ्लॅट असतानाही जवळपास दोनशे वीस कार पार्क आम्ही काढले. तीन लेवलचं बेसमेंट केलं. तीन लेवल बेसमेंट असल्यामुळे बऱ्यापैकी पार्किंग आपल्याकडे आहे.
तुमच्या या स्कीममध्ये तुम्हाला अ, कशामुळे वाटतंय की अ, येणारा इथला क्लायंट किंवा ज्याला फ्लॅट मिळणार आहे तो सॅटिस्फाय होणार आहे?
अं, इथल्या ज्या अम्युनिटीज आहेत, त्या अम्युनिटीज आम्ही एक्स्ट्रीम दिलेल्या आहेत. म्हणजे बऱ्यापैकी इथं आजूबाजूच्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये अशा अम्युनिटीज नाही आहेत. आणि अं, दुसरं पार्किंग जे आहे, तुम्ही विचारलेला प्रश्न जो आहे, ते नव्वद टक्के प्रोजेक्टमध्ये मेकॅनिकल पार्किंग असतं. आमचं रेग्युलर पार्किंग आहे. प्लस कन्स्ट्रक्शन क्वालिटी ही अप्रतिम आहे. आमच्या सगळ्या जुन्या प्रोजेक्टमध्ये कन्स्ट्रक्शन क्वालिटी अप्रतिम आहे. आणि महेश सरांचं अं, मी त्यांचं मूवी बनवण्याची प्रोसेस बघितली, त्यांची परफेक्शनिस्टची प्रोसेस बघितली. त्याचीच अं, प्रेरणा घेऊन आम्ही त्याच दृष्टीने प्रयत्न करून हायेस्ट क्वालिटी प्रोजेक्ट डिलिव्हर करणार आहोत.
ही स्कीम सर तुमच्यासारखीच आहे का? एकदम मजबूत आणि तुमचा मूवी पण एकदम सुपरहिट होतो.
नाही, मग स्कीम मजबूत नाही.
म्हणजे मला जर का गॅरंटी नसती ना, तर मी बॅक केला नसता. Let me, म्हणजे उद्या इथे राहणारा येणारा माणूस नंतर सॅड होऊन म्हणाला की अं, महेशने असा बॅक केला आणि आम्ही, I am very confident की तो जो इकडचा अं, रहिवासी होईल तो त्यानंतर तो definitely will be very happy आणि त्यामुळे I will be a little happy, कारण I would never back a project जे अं, मला वाटत नाही की थोडंसं डाऊटफुल आहे. I have म्हणजे ह्यांचं बघितलंय, अं, यांची डिलिव्हरी प्रोसेस बघितली. हल्ली normally when you book a flat, अर्ध्याधिक वेळात तर कधीच ते वेळेवर डिलिव्हरी मिळत नाही. आधी प्रॉमिस केलं असतं, पुढे काही मिळत नाही. पार्किंगच्या नावाने बोंब असते. समवेअर I think हा तसा परफेक्ट प्रोजेक्ट आहे आणि I am very very sure की तो will be one of the milestone. आम्ही we have been friends आणि अं, म्हणजे more than a builder, as a person I know him. तर अं, तुमचे कमिटमेंट दिले ते पाळणं खूप गरजेचं असतं. ते he has a knack for it आणि I am very sure की अं, मला नंतर रिपेंट करायला लागणार नाही कुठला प्रोजेक्ट बॅक केला. I am very sure I am backing the right project आणि जो इथे राहील will be very very happy. Area असून पण there is a quiet here, म्हणजे आतमध्ये जरासं नाही पीसफुल आहे, म्हणजे तरी ती गजबज नाही. म्हणजे ते कसं होतं की कधी कधी असं खूप पुढे ट्रॅफिक असतो आणि तिकडे बिल्डिंग असते, आवाज सोडा पण त्याचं पोल्युशन म्हणा, कार्बन म्हणा, इथे त्या मानाने जरासं आत असल्यामुळे चांगलं आहे.
ज्यांना या फ्लॅटची लॉटरी लागलेली आहे आणि जे इथे बुक करतात आहे, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल किंवा काय सांगाल?
मी काय सांगणार, त्यांनी एन्जॉय करा. मला जेवायला बोलवा कधी सांगितलं, चांगलं जेवण बोलवा, गोडधोड करा, मला जेवायला बोलवा.
क्या बात है सर.
काही नाही सर, अजूनही मेहनत करायला लागते. Nothing can be taken for granted आता जास्त, कारण टेक्नॉलॉजी इतकी चांगली आहे, so many great actor, so many great director रोज येत असतात, त्यामुळे जरा डोळ्यात तेल घालून काम करायला लागतं असं नाही. त्यामुळे अं, आपण असं पण you can lay back, चल मी काम केलं त्यामुळे मला काम मिळेल नाही. You have to deliver. तसं यांना बिल्डिंगचं डिलिव्हर करायला लागेल. So many builder, but one who talked about is one who delivers. तसं सेम आहे ते जवळजवळ.
आमचं लिगल प्रॉमिस छत्तीस महिन्याचं आहे, म्हणजे तीन वर्षाचं आहे, पण आमचं टार्गेट हे अडीच वर्षात डिलिव्हरी करायची अ, इच्छा आहे आणि अडीच वर्षात डिलिव्हरी करणार हे आमचं प्रॉमिस आहे. Is a partner also.
Okay okay. Project म्हणजे एकदम उत्तम आहे. अ, एक तर पार्किंग सरांनी सांगितलं तर रेग्युलर असणार आहे, प्लस अम्युनिटीज आम्ही जास्तीत जास्त करण्यात द्यायचा प्रयत्न केलेला आहे. Best quality and with a affordable price according to comparatively. जर आपण हे बघितलं, मा- बाजूच्या लोकांचं बघितलं, तर आपण चांगल्या प्राईसमध्ये with best quality, best specification देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि तुमच्या प्रोजेक्टची पंचलाईन काय?
पंच लाईन ही आहे की अ,
निवास नाही
निवास
हा निवास
सहवास.
नव्हे सहवास.
नव्हे सहवास. अ, कारण अ, मा- अ, हे वाक्य आम्हाला सुचलं की तुमच्या सोसायटीच्या लोकांनी मला सांगितलं होतं की इथे जी लोकांनी घरं घेतली आहेत अगदी वीस पंचवीस वर्षापासून, नव्याण्णव पर्सेंट लोकांनी घरं विकली नाही, ते इथेच राहतात आणि इथेच राहतात.
अच्छा,
रेंटल फ्लॅट्स खूप कमी होते, ओरिजिनल ओनरच इथे राहायचे. हा सहवास त्यांना आवडला म्हणून ते इथे टिकून राहिले. त्या सहवासाला पुढे एक्सटेंड करणे ही आमची इच्छा आहे. म्हणून निवास नव्हे सहवास ही आमची टॅग.
Sir
उत्तम सुसंस्कृत शेजार, त्यामुळे तो निवास नाही, एक सहवास आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीतले लोक आहेत, पण सगळे गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. It's a community, ही एक सिंगल फॅमिली आहे. म्हणजे वेगवेगळे जरी फ्लॅट असले तरी फॅमिली एक येते. सो निवास नाही, सहवास आहे.
Manjrekar sir, as a brand ambassador म्हणून पुढचे अडीच तीन वर्ष तुमची काय काय भूमिका राहील?
इथे
हा, का फक्त तुम्हाला तात्पुरतं?
नाही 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 मी I am going to keep a watch, अडीच वर्षात डिलिव्हरी देणार की नाही. आणि for all you know, I might also buy one year.
Yes.
तुम्ही स्वतः याल इथे राहायला घरला?
का नाही?
आम्हाला आवडेल तुम्ही पुणेकर झाला तर.
हा,
पुणेकर झाला तर आम्हाला आम्हाला आवडेल म्हटलं पुणेकर झाला.
पुणेकर झाला तर आवडेल.
मी प्रयत्न केलेला मध्ये, पण ना काय झालं, इतकी कामं मुंबईत वाढली, पण अं, म्हणजे it should be a second home at least.
Thank you.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.